नमस्कार अं, सर, अं, ही अमृत ज्यूस तुम्ही कधीपासून घेताय?
दोन महिन्यापासून घेतले.
अं, सर्वसाधारण किती बॉटल झाल्या सर?
चार बॉटल झाले.
चार बॉटल पूर्णपणे झाल्या. सर, अं, चार बॉटलच्या अगोदर तुम्हाला काय काय त्रास होत होता?
पाईल्सचा खूप त्रास होता सर.
हम्म. पाईलचा त्रास होता. कधीपासून होता सर?
अं, दोन वर्षापासून होता.
दोन वर्षापासून. एकंदरीत तुम्ही किती दवाखाने केले असतील असा अंदाज?
त्यासाठी मी खूप हॉस्पिटलाइज केले.
हम्म.
मी होमिओपॅथिक ट्रीटमेंट घेतली.
ओके.
अं, पंचकर्म केलं होतं आणि ॲलोपॅथी पण घेतली होती.
हम्म. ॲलोपॅथी पण घेतली. ओके.
हा.
हा.
डॉक्टरांनी ऑपरेशन सांगितलं होतं. ऑपरेशनचे पन्नास हजार रुपये सांगितले होते.
बापरे, पन्नास हजार रुपये डॉक्टरनी सांगितले होते ऑपरेशनसाठी. ओके, हा दादा.
हा, पण मी ऑपरेशन नाही केलं.
हा.
आणि अं, ताईनं मला अमृत ज्यूस प्रोडक्ट सजेस्ट केलं आणि दोन महिने अमृत ज्यूस घेतल्यानंतर माझं पाईल्स पूर्णपणे बरं झालं.
Suggest केलं, हा. ओके, त्यांचा पाईल्स पूर्णपणे दोन महिन्यात क्लिअर झाला. इव्हन फ्रेंड्स, त्यांना कोंबाचा पाईल्स होता, not a joke.